नमस्कार मुलांनो, Excel tuition या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण धड्याचं संपूर्ण explanation पाहणार आहोत आणि जर हे explanation तुम्हाला आवडेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. तर आता आपण सुरू करूया. तारा आणि जंतू. ते दोघे मित्र लहानपणीच आपल्या खेड्यातून बाहेर जायला निघाले. यहाँ पे दो बच्चे अपने गांव को छोड़ के बाहर जा रहे हैं. वृद्ध गावकऱ्यांनी त्यांना उपदेश केला, पोरांनो, आपलं गाव सोडून बाहेर कशाला जाताय? इस गांव के बड़े बुजुर्गों ने उन दो बच्चों को समझाया कि तुम दोनों यह गांव छोड़ के कहाँ जा रहे हो? अरे, याच गावात तुमचे आजे पणजे खापरपणजे जन्माला आले. इसी गांव में आपके पूर्वज लोग ने जन्म लिया. लहानाचे मोठे झाले. इसी गांव में पालन पोषण हो गया. देवाघरी गेले. देवानं त्यांना कधी काही कमी पडू दिले का? अरे देवदत्ता, बाबा भगदत्ता, तुम्हा दोघांना वेडबीड तर नाही ना लागलं? खुशाल इथं राहा. परमेश्वर देईल ती मीठ भाकर खा. अरे देवदत्त, भगदत्त, तुम दोनों पागल हुए हो क्या? हम यहाँ पे खुशी से रहो और जो भगवान आपको खाने को देता है, रोजगार देता है, वो खुशी खुशी से खा लो. एका प्रमुख वृद्धाला उद्देशून देवदत्त म्हणाला, नाही आजोबा, मी नाही इथं राहणार. नदी डोंगर सोडून दूर दूर जातो जाते म्हणून ती समुद्रापर्यंत पोचते. मीही तसाच दूर दूर फिरत जाणार आहे. या गावात कुणालाही ठाऊक नसलेली एखादी विद्या शिकून येणार आहे. म्हातारेबुवा रागावले. इस पर देवदत्त ने मुख्य वृद्ध को कहा कि नहीं दादाजी, हम इस गांव में नहीं रहेंगे. उसने एक उदाहरण से उन्हें समझाया कि जब नदी अपने पर्वत को छोड़कर दूर दूर चली जाती है और समुद्र को पहुंच जाती है, तब वो विशाल बन जाती है. इसी तरह हम दोनों गांव छोड़ के किसी को भी न बताए, किसी को भी अपना पता न बताए, हम किस दूर दूर चले जाएंगे और हम एक नई विद्या सीख के लौट आएंगे. ते भगदत्ताकडे वळून म्हणाले, नि तू रे पोरट्या, तू कसला दिग्विजय करणार आहेस? मिऱ्याएवढी झाली नाहीत पोरं नि चालला मेरू-मांदराला मिठ्या मारायला. भगदत्त नम्रपणे उत्तरला, आजोबा, मीही एखादी नवी विद्या शिकून येणार आहे. सर्वांच्या उपयोगी पडेल अशी. देवदत्त का ये जवाब सुनके वृद्ध बुजुर्ग को गुस्सा आ गया. और वो भगदत्त की ओर देख के उसे पूछने लगा कि तू कौनसा ज्ञान पढ़ के आएगा? इतने छोटे बच्चे हो और जाओगे छोड़ के. तब भगदत्त नम्र नम्रता से उनको कहने लगा कि मैं भी एक नई विद्या पढ़ के लौट आऊँगा, जो सबके फायदे की होगी. ते दोघे मित्र काही काळ बरोबर फिरत राहिले. त्यांनी शहरे पाहिली, खेडी पाहिली, उद्याने पाहिली. मग एके दिवशी देवदत्त भगदत्ताला म्हणाला, हल्ली रोज रात्री मला एक स्वप्न पडतं. त्या स्वप्नात मी हिमालयाच्या शिखरावर उभा आहे आणि हातानं आकाशातली एकेक चांदणी खुडीत आहे असं मला वाटतं. वो दो दोस्त कुछ समय के लिए घूम रहे थे. उन्होंने कुछ शहरें देखी, फिर शॉप देखा और एक दिन देवदत्त ने भगदत्त को कहा कि मुझे कुछ आजकल रात को मुझे एक सपना पड़ता है. उसमें मैं हिमालय के शिखर पर खड़ा हूँ और अपने हाथों से तारा को चुन रहा हूँ. भगदत्त म्हणाला, तुझ्यासारखं मलाही रोज रात्री एक स्वप्न पडतं. मी खूप लहान झालो आहे. एक सूक्ष्म कीटक झालो आहे. अस्फुट कळीच्या आत शिरून लपंडाव खेळत आहे. पाण्याच्या एका थेंबात दडून बसलो आहे असं काहीतरी मला स्वप्नात दिसतं. देवदत्त की बात सुनने के बाद भगदत्त उस पर कहने लगा कि मुझे भी हर रोज सपना आता है कि मैं एक छोटा सा कीटक बन चुका हूँ और मैं एक छुपा-छुपी खेल रहा हूँ. पानी के बूंद में मैं छुप रहा हूँ. ऐसा सपना मुझे हर रोज आता है. दोघांनी आपापल्या स्वप्नाचा अर्थ लावण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही केल्या त्यांना त्या स्वप्नाचा अर्थ कळेना. उन दोनों ने उस सपनों की अर्थ लगाने की बहुत प्रयास की, मगर उन्हें उसका अर्थ समझ में नहीं आया. शेवटी देवदत्त अभिमानाने म्हणाला, माझं स्वप्न भव्य आणि सुंदर आहे. तुझं क्षुद्र आणि कुरूप आहे. आपण मित्र असलो तरी आपले मार्ग भिन्न आहेत हे या स्वप्नांवरून उघड होत आहे. अंतिम में देवदत्त अभिमान से कहने लगा कि मेरा सपना बहुत सुंदर और भव्य है और तुम्हारा सप सपना बहुत क्षुद्र और कुरूप है. तो हमारे मार्ग भिन्न है. ऐसा कहकर वे अपने अपने मार्गों पे चलने लगे. भगदत्त काहीच बोलला नाही. दुसरे दिवशी ते दोघे मित्र आपापल्या स्वप्नांच्या मागून भिन्न भिन्न मार्गांनी चालू लागले. मात्र एकमेकांचा निरोप घेतला. जी विद्या मिळेल तिचा आपल्या गावाच्या सेवेसाठी उपयोग करायचा अशी दोघांनी शपथ घेतली. वह अपने अपने मार्गों पे चलने लगे और उन्होंने शपथ ली कि हम दोनों गांव के विकास के लिए जो विद्या का यूज है वो हम करेंगे. बारा वर्षांनी त्या दोघा मित्रांची पुन्हा भेट झाली. बाद में यहाँ बारह सालों के बाद उन दो मित्रों की पुनर्भेट हो गई. दोघांनाही या अकल्पित पुनर्भेटीचा अत्यंत आनंद झाला. त्या आनंदावर अद्भुताचा कळसही चढला. अगदी निरनिराळ्या वाटांनी ते दोघे परत आपल्या गावी आले पण एकाच दिवशी एकाच वेळी. भगदत्त और देवदत्त अलग अलग मार्ग से एक ही समय पे और एक ही दिन में अपने गांव गुजर आए आ गए. आपण कोणती विद्या शिकून आलो आहे हे देवदत्ताने सांगितले. देवदत्त ने अपनी विद्या बताई. तो एक यंत्र बरोबर घेऊन आला होता. देवदत्त ने एक यंत्र लाया था. त्या यंत्रातून रात्री आभाळाकडे पाहिले की आकाशातल्या चांदण्या मोठ्या दिसू लागत. अगदी जवळजवळ आल्यासारख्या भासत. तो देवदत्त ने उन्हें विस्तार से बताया कि अगर हम यंत्र के द्वारा आकाश को देखो देखेंगे तो हमें तारों आकाश में बैठे हुए तारे अपने पास आ रहे हैं ऐसे दिखता है. निळ्या पारिजातकाच्या पांढऱ्याशुभ्र फुलांचा सडा पडत आहे आणि त्यातली काही फुले आपल्यावर उधळली जात आहेत असा त्या यंत्रातून पाहणाऱ्याला भास होई. देखने वाले को ऐसा लगता है कि. सारे गाव देवदत्ताचे कौतुक करू लागले. देवदत्ताने स्वर्ग पृथ्वीवर आणला. सो सारा गाव देवदत्त की तारीफ करने लगे और देवदत्त के कहने लगे कि उसने स्वर्ग पृथ्वी पे लाया है. रोज रात्री देवदत्त लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांना आपल्या यंत्राच्या सहाय्याने लखलखणाऱ्या तारामंडळात नेऊन सोडी. सारे गाव त्याच्यावर खुश झाले. देवदत्ताने गावाचे नाव मोठे केले असे जो तो म्हणू लागला.
देवदत्त हर रात को छोटे से बड़े तक अपने यंत्र का विस्तार से उसकी खूबियाँ बता रहा था और उनको तारों के बारे में उनकी इंफॉर्मेशन और उनका अर्थ बता रहा था। सब गांव के लोग खुश हो गए और कहने लगे कि देवदत्त ने हमारा गांव का नाम रोशन किया है। एका म्हाताऱ्याने भगदत्ताला विचारले, तू काही विद्या घेऊन आलायस की नाही? तब एक बूढ़े ने भगदत्त को पूछा कि तुमने कुछ विद्या लाई है कि नहीं? का गेलास तसाच हात हलवीत परत आलास? भगदत्त म्हणाला, माझ्या विद्येत देवदत्तासारखं भव्य दिव्य काही नाही. तब उस पे भगदत्त कहने लगा कि मेरा विद्या में कुछ ऐसा दिव्य नहीं है. माझ्यापाशी एक यंत्र आहे. त्यातून पाहिलं की डोळ्यांना न दिसणारी बारीक बारीक जंतू दिसू लागतात. सारी मंडळी हे ऐकून खो खो हसू लागली.